मन करावे पाणी घालावे, उठणे अंतःकरण सफा धुवून काढा, वर अंग धुण्याची गरज नाही, दावाया दिखाई उगीच अंगावर पाणी नका उबळा. पाणी अंगावर उबळल्याने का होईल? हे त्वचा चमडी साफ होईल, पण आपल्याला अंतःकरण साफ झालं पाहिजे. मन करावे पाणी घालावे, उठणी अंतःकरण सफा धुवून काढा, वर अंग धुण्याची गरज नाही, दावाया दिखाई उगीच अंगावर पाणी नका उबळा. त्या धर्मतुपाची धार हृदय असली, त्या धर्मतुपाची धार हृदय असली तर चैतन्य रूपाची ज्योत जळते. मग मातीची दिवनार आणि जवसाचं तेल न लावल्यानं का वाढते? पण का कशा कशासाठी लावतो आपण पूजापाठ मध्ये? काय थांबा ना हो. आपल्या मुलाबाळाचे संस्कार परमेश्वरावरती ते आपण करतो तसे पालट झाले पाहिजे. नाही बा, माझा बाप भक्ती करत होता, तो पूजापाठ करत होता, असे मुलाबाळाचे संस्कार पालट होण्यासाठी हे पूजापाठ देखावा आहे, ना तर काही नाही दादा. मन मार के मैदा करो उसका निकालो तेल, बिन बत्ती के चिराग जलाओ अजब गुरुवर का खेल. काही जरूरत नहीं, बिन बत्ती की चिराग जलाओ तब मजा आएगी दोस्त. इसलिए मेरा गीत है, प्रेम से गीत है. चल हो जा तैयार, चल हो जा तैयार, हमसे लड़ने को यार, है दुय्यम का सामना मजा आएगा, है दुय्यम का सामना मजा आएगा. हम मिलाते हैं हाथ बराबर के साथ, हम मिलाते हैं हाथ बराबर के साथ, हम मिलाते हैं हाथ बराबर के साथ, जो होगा तो आगे देखा जाएगा. किसकी होगी जीत, किसकी होगी हार, किसकी होगी जीत, किसकी होगी हार, आने वाला समय ये तो बतलाएगा. किसकी होगी जीत, किसकी होगी हार, आने वाला समय ये तो बतलाएगा. तुझे मारूंगा, तुझे मारूंगा, चक्कू छुरे से नहीं शाहिर जी, भाले बिचुए से नहीं, कैसे मारूंगा? जगा के तुम ज्ञान से, ज्ञान से तेरे अज्ञान को मारना है. तुझे मारूंगा, तुझे मारूंगा, तुझे मारूंगा होशियार करके, तुझे मारूंगा होशियार करके वार गफलत में करते नहीं है. तुझे मारूंगा होशियार करके, वार गफलत में करते नहीं है. ओ तुझे मारूंगा होशियार करके, वार गफलत में करते नहीं. तुझे मारूंगा होशियार करके, वार गफलत में करते नहीं. किसकी होगी जीत, किसकी होगी हार, आने वाला समय ये तो बदलाएगा. तुझे मारूंगा, तुझे मारूंगा, तुझे मारूंगा होशियार करके, वार गफलत में करते नहीं है. तुझे मारूंगा होशियार करके, वार गफलत में करते नहीं. होगा कितना भी, होगा कितना भी, होगा कितना भी ज्ञानी धुरंधर, होगा कितना भी ज्ञानी धुरंधर, उससे लड़ने को डरते नहीं है. होगा कितना भी ज्ञानी धुरंधर, उससे लड़ने को डरते नहीं है. उससे लड़ने को डरते नहीं है. होगा कितना भी ज्ञानी धुरंधर, उससे लड़ने को डरते. शाहिर साहेब, बड़े मुश्किल से यहाँ सुहाना वक्त आया है, बड़े मुश्किल से यहाँ आज सुहाना वक्त आया है. और यहाँ के कार्यकर्ताओं ने तुझे और मुझे यहाँ लाया है, तुझे और मुझे यहाँ लाया है. मगर जैसा नाम वैसा काम चाहिए, तेरा और मेरा भी. जैसा नाम वैसा काम चाहिए तो पब्लिक यहाँ रुकेगी. जैसा नाम वैसा काम चाहिए तो पब्लिक यहाँ रुकेगी. अरे प्रोग्राम अगर खराब हुआ तो सारी महफिल उठ जाएगी. क्या किया रे गम्मत रे, सब गाली बकते हैं, सब कुछ भी बकते हैं. नहीं, ऐसा होने को नहीं मांगता. शाहिरी कशी करायची आपल्याला? तुम्ही नामांकित शाहीर आहात, असं नाही उडवा उडवी करायचं काम नाही. करा, जमते तेवढा प्रयत्न करा, नाही जमल्यास काही हरकत नाही. तुम्हाला काय फाशीवर कोणी नेत नाही आणि तुमचे कोणी पैसे काटत नाही, का फरक पडतो? पण बरोबर सांगा, बोकड बाकड बोकड बाकड भाराभर आणि एक नाही कामाची, याचा का फायदा आहे? असं मजा नाही येणार शाहीर साहेब. म्हणून मी का म्हणतो बघा, ज्ञान समंदर में, शाहिर साहब तुम तो बहुत तीरने वाले आदमी हो, ज्ञान समंदर में तुम तीरने वाले, तुम्हें अज्ञानी कैसे कहेंगे? हम भी तीरने को आए यहाँ पर, तुमसे बाजी लगा के रहेंगे. सुनो, ज्ञान समंदर में तुम तीरने वाले, तुम्हें अज्ञानी कैसे कहेंगे? ज्ञान समंदर में तुम तीरने वाले, ज्ञानी कैसे कहेंगे? हम भी तीरने को आए यहाँ पर, हम भी तीरने को आए यहाँ पर, तुमसे बाजी लगा कर रहेंगे. हमसे बाजी लगा कर रहेंगे. जो यहाँ डर गया वो मर गया, जो यहाँ डर गया जो वहां मर गया, जो डरेगा यही वो तो मर जाएगा, जो डरेगा नहीं वो तो यहाँ तर जाएगा. गुरु ज्ञानी जो होंगे सही में, गुरु ज्ञानी जो होंगे सही में, वो किसी को भी डरते नहीं. तुझे मालूम ना, तुझे मालूम ना होशियार करते, प्यार गफलत में करते नहीं. आने वाला समय वो बतलाएगा. होगा कितना भी, होगा कितना भी, होगा कितना भी ज्ञानी धुरंधर, होगा कितना भी ज्ञानी.
धुरंधर, उससे लड़ने को डरते नहीं है। होगा कितना भी ज्ञानी धुरंधर, उससे लड़ने को डरते नहीं है। आने वाला समय वो बताएगा। बांधवांनो, आता एक पहा, रंगारी मग येतो रंगारी फरमाईश नंतर पैसे लगेच दिले पाटील साहेबांनी, काय कमी नाही दिले हो. <laughs> म्हणून आता त्या दिवशी नाही जमलं, जमवून आले असतील शाहीर साहेब आज दुय्यम झाले तर सिंगोलीला, त्या दिवशी नाही जमवलं, आज जमवतील, जमवून आले असतील वाटते मला, काहून की मोठे शाहीर आहेत बाबा. तर एक राजा होता छोटासा गावात, राजाचा नाही म्हणते का पोलीस पाटील असला तर पोर आली पाटीलच म्हणते, अशासारखा एक राजा होता. त्याला मुलगा होता, सून होती. तर ते सून रोज विहिरीवर पाण्याला जायची, पाण्याला जायची. एक दिवस काय झालं, रोज जाणं पाणी भरणं तिथं कामच होतं, धंदाच होता. चार यात्रा घरी आले, उभे राहिले ते विहिरीवर, विहिरीजवळ. बाईले वाटलं याला ताण लागली असेल म्हणून हे उभे आहे, पण बोलून नाही राहिले. म्हणून त्या बाईनंच विचारलं, अशी म्हणे ताण लागली का तुम्हाला, पाणी प्यायचं आहे का? तर म्हणे हो. त्या बाईनं पाणी पाजलं, पाणी पाजलं आणि चला म्हणे घरी जेवण करता, चाय पाणी घेजा, नंतर जाजा तुम्ही, थकून बाकून आले असेल यात्रेकरी, यात्रेहून आल्या का जाऊन राहिले, चला म्हणे मी चहा पाजून देतो आणि चहा पाणी कम प्या आणि जा. ते घरी नेलं, घरी नेलं, सासऱ्याला खराब वाटलं. म्हणे माई सून पाहतो कोणी आणते घरी चाय बनवते, खाना चारते, जेवण चारते, माई सून बिघडली. त्याच्या मनात असं शक आला, शक. म्हणून शक आल्यावर काय झालं बघा. हो न न न न न न डो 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 ओ, ओ. एक राजा की बहू कुएं पर एक दिन पानी भरने गई थी. एक राजा की बहू कुएं पर एक दिन पानी भरने गई थी. एक राजा की बहू कुएं पर एक दिन पानी भरने गई थी. एक राजा की बहू कुएं पर एक दिन पानी भरने गई थी. चार यात्री वहां पर आए, पानी पीते क्या उनसे कही थी. चार यात्री वहां पर पानी पीते क्या उनसे कही थी. चार यात्री वहां पर आए, पानी पीते क्या उनसे कही थी. बोले हो. उसको घर ला लिया, सम्मान किया.
उसको घर ला लिया, उसका सम्मान किया.
उसको घर ला लिया, उसका हाँ, उसको घर ला लिया, सम्मान किया.
उसको घर ला लिया, उसका सम्मान किया.
ससरे के दिल में पूरा शक आ गया. ससरे के दिल में पूरा शक आ गया. राजा काय म्हणते? कहे बहू मेरी, कहे बहू मेरी, कहे बहू मेरी बिगड़ गई है, कहे बहू मेरी बिगड़ गई है, किसी को घर में ला के रही है. तुझे मारूंगा, तुझे मारूंगा, तुझे मारूंगा होशियार करके, वार गफलत में करते नहीं. आने वाला जब है वो घबराएगा. उनके लड़ने से डरते नहीं, उनके लड़ने से डरते नहीं. दुसरी गोष्ट, आता ते बिचारी सून विचार करत बसली. मुलगाई मध्ये मा बायकोवर बुडला शक घेऊन राहिला. तर ही गोष्ट गेली दुसऱ्या राजाकडे. प्रधानमंत्री राजेसाहेब, ते बिचारी सात्विक बाई आहे आणि तिच्यावर असा अन्याय होऊन राहिला, सासरा तिच्यावर शक घेऊन राहिला आणि काही कोणी झगडा भांडण चालू आहे घरी. अरे बोले प्रधान जाओ, बोले उसको बुला के लाओ, वो बहू को भी लाओ और ससरे को भी लाओ, मैं पूछता हूं उनको. बघा काय विचारलं आता.
खबर सुनते एक राजा, खबर सुनते कहे प्रधान, खबर सुनते एक राजा कहे प्रधान तुम जाओ, सहस्त्र बहू को हमारे सामने लाओ, सहस्त्र बहू को हमारे सामने लाओ, सहस्त्र बहू को हमारे सामने लाओ। कहे प्रधान, हाँ, गए प्रधान लेकर आए. प्रधान गेला, अरे म्हणे राजे साहेब तुम्हाला मोठे राजे साहेब बोलावलीच आहे, तुम्ही चला. गए प्रधान लेकर आए, कहे राजा पास आओ. गए प्रधान लेकर आए, कहे राजा पास आओ, सजा ना देऊंगा तुमको इतना मत घबराओ, सजा ना देऊंगा तुमको इतना मत घबराओ, सजा ना देऊंगा तुमको इतना मत घबराओ. गए प्रधान लेकर आए, गए प्रधान लेकर आए, कहे राजा पास आओ, सजा ना देऊंगा तुमको इतना मत घबराओ, सजा ना देऊंगा तुमको इतना मत घबराओ, सजा ना देऊंगा तुमको इतना मत घबराओ. शाहीर साहेब, थोडीशीच गोष्ट आहे. क्या पूछा राजा ने और बहू ने क्या कहा, एवढीच गोष्ट आहे बरं, काही जास्त लांबड कथा नाही आहे. क्या पूछा राजा ने, बहू ने क्या किया, मैं पूछता तुम्हें सच बतलाएगा. सच भाई इतनी ही बात है, ज्यादा नहीं. जमता है तो जमाओ, नहीं तो छोड़ दो. क्या पूछा राजा ने, बहू ने क्या कहा, मैं पूछता तुम्हें सही बतलाएगा. कहे ज्ञानेश्वर, कहे ज्ञानेश्वर, कहे ज्ञानेश्वर ज्ञानी से लड़ते, अज्ञानियों से अड़ते नहीं है. कहे ज्ञानेश्वर ज्ञानी से लड़ते, अज्ञानियों से डरते नहीं है.
बांधवांनो, आता प्लाटिंगला सुरुवात करू का नाही? पंच कमिटी जर म्हणत असतील का प्लाटिंग करा तर करतो बाबा, करू, ठीक आहे. आय.